जमवा.
कुठं आहे केलं या?
जम्मो ड्रॉवर मध्ये आहे खाली.
नाही ठेवलं तिथे, देवाच्या ह्याच्याशीच काढून ठेवलंय.
हा. So hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. की जसं की तुम्हाला माहिती आहे, आता लग्नाची घाई चालू आहे आमची. आज आहे घाणा आणि हळद. सो सगळे गेलेत वरच्या घरी. आता मॅडम, मी आणि मुन्ना आम्ही तिघंच राहिलो होतो. सो आमच्या तिघांची आंघोळी बाकी होती. पब्लिक आहे आमच्या घरात भरपूर, 25-26 लोक आहेत. सो त्याच्यामुळे आंघोळ्यांना टाईम जातोय. सो आम्ही शेवटला थांबलो, बाकी सगळे गेले वरती. सो आता आम्ही पण निघतोय. सो चलो, let's go. चला चला चला, नवरदेव आला वेशीवर. इकडं कोण आहे? चला चला, नवरदेव आला वेशीवर. कोण? माझी घाई गडबड, मी काय बसू. ही काय खाते? गुंडी खातेस काय? हा हा, what is this?
काम कर ना जरा.
आणि तुम्हाला कशाला ठेवले?
आम्ही काम केली, झाली आमची.
चला करा पटापट पटापट फास्ट. तू तू काय कमरेवर हात घेतलेस?
परत हे
मला ते बघते पाईप बसतो काय तू मला.
तू घे ते, उचल पटापट पटापट फास्ट.
कसं काय होतं ना पाईप लावून नाही खाली.
तुझं होईल मेकअप. आणि तुम्ही काय सुया कुठे टोचता? हा? हा?
गप ना, तेवढंच नुसतं एवढंच, बाकी काय काम केलं ना आल्यापासून काय नाही नुसतं.
कागद दे ना व्हायचा.
सांगतो.
हा खराब आहे
ए सार्थक, कागद आण तिथनं.
तिला आता नावं घेऊ द्या, कुठं कुठं ठेवते ती.
हे काय आहे?
हा, तिलाच माहिती आहे ना. ती पानं 25 हे देवांच्या नावाचं ठेवायचं.
हे काय आहे? होय का?
हे तुळशीची तुळशी आहे, तिथं झाडू.
जमवा.
तो कुठं आहे?
कुठं आहे केलं होतं या?
कुठं आहे रे?
जम्मो ड्रॉवर मध्ये आहे खाली.
नाही ठेवलं तिथे, देवाच्या ह्याच्याशीच काढून ठेवलंय.
हा हे लावतो.
झोवा आता लागतोय.
मग इथं बसताना नको.
मग सगळं आणायला सांग तिथलं साहित्य.
ते देवाचं सामानच आणायला सांग सगळं.
रूम मध्ये काढून ठेवलेलं आहे सगळं.
कशाला ठेवली रा?
पान हे पिवळा कपडा लागेल त्याला इथं.
पाच वेळा ना? हा, त्याच जागेवर.
एक अंगठा नाही अशा एवढा.
अंगठा का नाही उठला? लाव ना, पाण्यात नाही भिजवलीस?
पाण्यातच भिजवली.
एक उठलाच नाही बघ.
काय मी धरलाय?
नाही नाही, ते राहू दे केस.
तुला लागलं काय?
दोन्ही बी धरा. दुसरा नाही गेलो.
काय व्यवस्थित धरा, मुसळ आहे ते काय
लावा. मला दे दे लवकर. काहीच इकडं आपली उद्याच्या लग्नासाठी गाडी सजवते. आमचे सामंत मामा इकडं गाडी सजवत आहेत आणि 3 मेंबर दिलेत त्यांच्या हाताखाली. डबल टेप लावलाय काय?
डबल टेप लावून त्याला हे लावले, टेप लावले, नाही तर ते उडेल.
आमचा फोटो नको काढू.
नको.
कोण म्हणते हे आचार्य कोणाचे बरोबर आहे ना. हा आपला भाताचा.
गाई तुम्हाला ऑर्डर कोणाला पण द्यायची असेल तर सांगा, इथे आचार्य आमच्या गावचे.
अहो कढाई खाली तुला केला.
आता आपल्या घाण्याचं जे जेवण असतं दुपारचं, ते जेवण बनवतात गावची मंडळी आमच्या. सो हे बघा सगळी प्रोसेस.
मोठा पल्ले घ्या आवाज रे.
या इकडं भाजीची तयारी करतायत, कांदा बिंदा मसाल्याची, कांदा सोलून.
हॅलो गाईज, कशा सगळे? टकाटक ना? होप सो सगळे टकाटक असतील. सो मी आज दादाचा ब्लॉग कंटिन्यू करते आहे, म्हणजेच करते कारण दादा खूप बिझी आहे. सो let's go. कसली आता लग्नाची घाई गडबड चालू आहे, तर बघूयात काय काय गडबड चालू आहे. So let's see.
लाव.
हात बघ मागे नाही लाव.
हा लावा.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. तू हात काढ ना. लाव, लाव.
या पुढे व्यवस्थित व्यवस्थित असते असते.
आम्हीच करणार जे काही करणार. मग काय झालं?
पुढे पाहिजे. पुढे सगळं. बस हवा लागेल, उन्हात नको येऊ.
नाही सांगू नको काय
बघा शर्यत लावा.
तशी काकी म्हणते म्हण.
हिला कोणी पहिली आंघोळ घालायला सांगितलं? वरनं डोक्यावरनं पाणी होतं त्याच्या.
लावाय पाहिजे होतं मग ते कपडे काढले नसते ते नसतं झालं.